विनंतीपर अभंग. संत भार पंढरीत, संत भार पंढरीत, कीर्तनाचा गजर होत, कीर्तनाचा गजर होत. येथे असे देव उभा, येथे असे देव उभा, कैसी सम चरणाची शोभा, कैसी सम चरणाची शोभा. रंग भरे कीर्तनात, रंग भरे कीर्तनात, प्रेमे हरिदास नाचत, प्रेमे हरिदास नाचत. सखा विरला ज्ञानेश्वर, सखा विरला ज्ञानेश्वर. नामयाचा जो जिव्हार, नामयाचा जो जिव्हार, ऐसा संता शरण जावे, ऐसे संत शरण जावे. जनी म्हणे त्याला ध्यावे, जनी म्हणे त्याला धा द्यावे, जनी म्हणे त्याला ध्यावे. अभंग नंबर दोन. कृपाळू संत जन तुम्ही संत जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, एवढे कृपादान तुमचे मज, एवढे कृपादान तुमचे मज, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. करी माझी सांगा काकुळती, करी माझी सांगा काकुळती. अनाथ अपराधी, अनाथ अपराधी, पतित आगडा, परिपाया वेगळा नका करू, परिपाया वेगळा नका करू. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, मग मज हरी उपेक्षिना, मज मग हरी उपेक्षिना. कृपाळू सज्जन तुम्ही संत सज्जन, कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, एवढे कृपादान तुमचे मज, एवढे कृपादान तुमचे मज. बोलिले लेकरे वेडेवाकडी उत्तरे, बोलिले लेकुरे वेडेवाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. नाही विचारिला अधिकार, नाही विचारिला अधिकार म्या फुला, अधिकार म्या फुला. म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया किंकरा, म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया किंकरा. अभंग नंबर चार. शेवटची विनवणी, शेवटची विनवणी संतजनी परियसा, शेवटची विनवणी संतजनी परिसावी. विसर विसरतो न पाडवा, विसरतो न पाडवा माझ्या देवा तुम्हासी, माझ्या देवा तुम्हासी. आता फार बोलू काय, आता फार बोलू काय. अवध पायी विदित, अवधे पायी विदित. तुका म्हणे पडिलो पाया, तुका म्हणे पडिलो पाया. करा छाया कृपेची, करा छाया कृपे. अभंग नंबर पाच. पाहे पा ध्वजेची, पाहे पा ध्वजेची चिरगुट, पाहे पा ध्वजेची चिरगुट. राजा जतन करिता कष्ट, राजा जतन करिता कष्ट. कैसा मी एक चलित, कैसा मी एक चलित. परी तुमच्या मुद्रकीत, परी तुमच्या मुद्रकीत. मसीपत्र तेवढे राहो चालवी आपुल्या पाडे. बाप रुक्मा देवीवरा सांभाळावे आपुल्या बिद्रा, सांभाळावे आपुल्या बिद्रा. पाहे या पाहे पा ध्वजेची चिरगुट.